माझं नाव मैत्रिली किरण खटावकर. मी कोल्हापूर कोल्हापूरवरून आलेले आहे आणि विशेष सांगायचं योगायोग म्हणजे माझा मुलगा इथे शिक्षणासाठी असतो आणि मागच्या वर्षी आम्ही त्याला भेटायला म्हणून आलो होतो आणि तेव्हा हा महोत्सव पाहिला आणि इतका आनंद झाला की असं म्हटलं जातं बघा, परोपकाराय फलंती वृक्षा. म्हणजे झाडं कशी आहेत की झाडांना जर दगड मारला तर ती म्हणजे पुन्हा आपल्याला दगड देत नाही, तर त्याचं आपल्याला ते फळ देतात आणि अशी झाडं वाढवली गेली पाहिजे. त्यामुळे वसुंधरेचं रक्षण होणार आहे, आपलं रक्षण होणार आहे आणि हा उपक्रम अतिशय स्तुत्य आहे. आणि मागच्या वर्षी खरोखर अशीच आम्ही भरपूर झाडं नेली. आता बऱ्यापैकी ती म्हणजे तीन फूट चार फूट झालेली आहेत आणि तेव्हापासून असं वाटत होतं की कधी एकदा महोत्सव लागतोय किंवा मला पुन्हा एकदा ह्या महोत्सवाला येण्याचा योग मिळेल का किंवा मला ह्या महोत्सवामध्ये भा सहभागी होता येईल का, अशी झाडं खरेदी करता येईल का. आणि माझं नशीब असं म्हटलं जातं की आज आम्ही काल नेमकं आलो होतो आणि बोर्ड पाहिला आणि खरोखर इतका आनंद झाला की ह्या वर्षी पण मी यात सहभागी क- होऊ शकते आणि अशी झाडं मी खरेदी करू शकते. म्हणजे आपण की साड्यांचा सेल लागतो किंवा वेगवेगळ्या व्हरायटीचा पण सेल लागतो आणि तिथं ढीगभर गर्दी असते. बायकांचं तर अगदी इतकं की बाहेर व्हा म्हणून सांगायला लागतं, परंतु झाडांचा पण सेल लागतो आणि त्याच्यामध्ये अनेक लोक झाडं खरेदी करतात आणि हे खरोखर म्हणजे एक पृथ्वीचं रक्षण करण्यासारखं काम आहे आणि ही प्रभूची सेवा पण आहे असं म्हटलं जातं. खरोखर ही आज आपल्याला गरजेची गोष्ट आहे आणि असा स्तुत्य उपक्रम केल्या केल्याबद्दल मी लातूर अं, म्हणजे अं, महानगरपालिका असेल किंवा अनेक वन विभाग असेल, यांचे खरो जिल्हाधिकारी असेल, यांचे खूप खूप आभार मानते आणि असा उपक्रम म्हणजे महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये घेण्यात यावा, अशी एक्झिबिशन व्हावीत अशी माझी इच्छा व्यक्त करते. धन्यवाद.
थोडं हाती.